नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. sangli लोकसभेच्या निकालात कडेगाव मतदारसंघ निर्णायक ठरत असल्याचे चित्र समोर आलंय. महाविकास आघाडीचे आमदार viahwjeetkadam आणि अरुण अण्णा लाड यांनी पूर्ण ताकदीने विशाल पाटील यांना पाठबळ दिल्याचे दिसून येतंय. कडेगावच्या देशमुख गटाने देखील भाजपला दणका देत विशाल पाटील यांना मदत केल्याचे स्पष्ट झाले. sangli लोकसभेच्या निकालात कडेगाव मतदारसंघच किंगमेकर ठरत असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. sangali loksabha मतदारसंघात अत्यंत चुरशीने निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत कडेगाव विधानसभा मतदारसंघच किंगमेकर ठरत असल्याचे स्पष्ट झाले आहे. sangli जिल्ह्यात झालेल्या नाट्यपूर्ण घडामोडीनंतर महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांनी तर काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज दाखल केले होते. महाराष्ट्र काँग्रेसचे नेते असलेले आमदार viahwjeetkadam आघाडीचा धर्म पाळणार की अपक्ष उमेदवार असलेल्या विशाल पाटील यांना मदत करणार अशी सुरुवातीला चर्चा होती. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी 23 एप्रिल रोजी औदुंबर येथे प्रचाराचा नारळ फोडला आणि त्यानंतर अवघ्या तासाभरातच हनुमान जयंतीच्या निमित्ताने आमदार viahwjeetkadam आणि आमदार अरुण अण्णा लाड यांनी एकत्र येत आमचा पाठिंबा विशाल पाटील यांना असल्याचा संदेश मतदारांना दिला. तसेच मतदानाच्या दिवशी पलूस तालुक्यातील एका बूथवर एकत्र येत viahwjeetkadam आणि अरुण अण्णा लाड यांनी विशाल पाटील यांनाच मदत दिलेला संदेश जागृत मतदारांच्या लगेच लक्षात आला. संपूर्ण प्रचार प्रक्रियेत आमदार viahwjeetkadam यांनी विशाल पाटील यांच्या मागेच ताकद लावल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळेच येणाऱ्या 4 जूनला कोणता पाटील निवडून येतोय हे तुम्हाला समजेल असे भाष्य नुकतेच viahwjeetkadam यांनी केले आहे. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते मंडळी पलूस कडेगाव मतदारसंघात विशाल पाटील यांच्या लिफाफ्याचे काम करत असताना माजी आमदार पृथ्वीराज देशमुख गटाने देखील भाजपला मोठा दणका दिल्याचे समोर आले आहे. संग्राम देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच खासदार संजय काका यांच्या विरोधातली नाराजी बोलून दाखवली होती. तर माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी दोन पावले पुढे टाकत मला शिव्या देणाऱ्या संजय काकांना मतदान करू नका, विशाल पाटील यांनाच मतदान करा असा दिलेला संदेश समाज माध्यमातून जोरदार व्हायरल झाला आहे. एकंदरीतच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयासाठीच आमदार viahwjeetkadam, आमदार अरुण लाड, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासह सर्व पक्षीय नेत्यांची ताकद एकवटल्यामुळे sangli लोकसभेच्या निकालात कडेगाव मतदारसंघच किंगमेकर ठरत असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे.